कैलासवासी महादेवराव बाबूराव आवताडे प्रतिष्ठानच्या वतीनं पंढरपूर व मंगळवेढा येथील गुणवंतांचा सन्मान सोहळा संपन्न झाला. करिअरसाठी सगळी क्षेत्र समान आहेत. आपली बुद्धी कोणत्या क्षेत्रात चालते हे निवडणं म्हणजेच करिअर शोधणं आहे, असं प्रतिपादन प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक यशवंत गोसावी यांनी व्यक्त केलं. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील इयत्ता दहावी व इयत्ता बारावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. मंगळवेढा येथील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, तर पंढरपूर येथील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी युवक नेते प्रणव परिचारक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक गोसावी हे बोलत होते. पंढरपूर व मंगळवेढा तालुक्यातील जवळपास सातशे गुणवंत विद्यार्थ्यांचा स्कूल बॅग, ट्रॉफी व सन्मानपत्र अशा रूपामध्ये सन्मान करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांशी मनोगतपर संवाद साधताना आमदार समाधान आवताडे म्हणाले की, कोणत्याही यशानं हुरळून व अपयशानं खचून न जाता स्वतःच्या क्षमतावर विश्वास ठेवून विद्यार्थ्यांनी स्वतःला सिद्ध करणं गरजेचं आहे. आमदार म्हणून तुमच्यासमोर आज उभा असलेले समाधान आवताडे म्हणजे प्रतिकूल परिस्थितीशी व मोठ्या संघर्षाचा सामना करून आत्मविश्वास आणि योग्य दिशा यांच्या बळावर उभं राहिलेलं नेतृत्व असल्यामुळं जीवनामध्ये संघर्षाला न डगमगता आपण विजयाला खेचून आणत यशस्वी झालं पाहिजे, असं त्यांनी सांगताच उपस्थित विद्यार्थी व पालकांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यास प्रतिसाद दिला.